तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
आत्तापर्यंत आपण गर्भ कसा राहतो ते पाहिलं, गर्भ गर्भाशयाच्या आतमध्ये कसा वाढतो तेही पाहिलं. त्यानंतर मग आपण जुळे तिळे कसे ठरतात ते बघितलं आपण. आणि आता आपण पुढच्या सत्राकडे जाणार आहोत, ते म्हणजे लिंग निदान कसं होतं, लिंग कसं ठरतं, मुलगा जन्माला येणार की मुलगी जन्माला येणार, हे लिंग कसं ठरतं त्या बाबतीतली आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता कुठलीही बाई जेव्हा गरोदर असते, जोडप्याला आनंद होत असतो की बाई गरोदर आहे, आता घरामध्ये मूल येणार, सर्वांनाच आनंद होत असतो. पण बहुतेक जोडप्यांची, बहुतेक बहुतेक घरातल्या लोकांची काय इच्छा असते, आपल्याकडे मुलगाच जन्माला आला पाहिजे. कारण काय, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे म्हातारपणची काठी, मुलाशिवाय मोक्ष नाही आहे, मूल म्हणजे मुलगा म्हणजे ब्लँक चेक, त्याच्या लग्नामध्ये वाटेल तितका हुंडा घेता येतो, त्यामुळे मुलगाच पाहिजे, मुलगी नको. कारण मुलगी म्हणजे पराया धन, दुसऱ्याच्या स्वाधीन करायला पाहिजे, तिच्यामुळे मोक्ष मिळत नाही, ती अंत्यसंस्कार करू शकत नाही, उलट आपला खर्च वाढतो, आणि म्हणून मुलगी नको, मुलगाच पाहिजे. आता हा अट्टहास बरोबर आहे का? निसर्गामध्ये असा भेद नाही आहे. निसर्ग म्हणतो की स्त्री पुरुष दोघांचीही गरज आहे, दोघांनी एकमेकांच्या सोबत राहावं, एकमेकांना पूरक ठरावं, पुनरुत्पादन करावं आणि हा निसर्गाचा प्रवाह सुरू ठेवावा. पण आपण माणसं मात्र असा भेद करतो की आम्हाला मुलगाच पाहिजे, मुलगी नको. इतकी भयानक ही आता सामाजिक समस्या बनत चाललेली आहे की अट्टहास असतो, मुलगाच पाहिजे, काही करून मुलगाच पाहिजे. आणि इतकी दुर्दैवाची स्थिती आहे ही की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण शिवाजी महाराजांचाही गौरव करतो, झाशीच्या राणी लक्ष्मीचाही प्रचंड गौरव करतो, राणीचा गौरव करतो, राणी दुर्गावतीचा, अहिल्याबाई होळकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा आपण गौरव करतो, पण आपल्या घरी जेव्हा बाळ हवं असतं तेव्हा आपल्याला कोण हवं असतं? माझ्या घरात शिवाजीच जन्माला यायला पाहिजे. राणी दुर्गावती, लक्ष्मीबाई, सावित्रीबाई या दुसऱ्याच्या शेजाऱ्याच्या घरात जन्माला याव्या, माझ्या घरात मात्र मुलगाच जन्माला यायला पाहिजे. इतकं हे डीप रुटेड आपल्या समाजामध्ये असतं, मुलगाच पाहिजे. आणि मी जसं आत्ता म्हटलं की एक सामाजिक समस्या बनलेली आहे. आता ही बाई बघा, हिला आधीच्या तीन मुली आहेत आणि आता ही गरोदर आहे आणि तो नवरा तिला रागवतोय, तिला म्हणतोय, हे बघ शांता, तुला तिन्ही मुलीच मुली झाल्या, मला आता मुलगा पाहिजे, तुला मुलगा होत नाही आहे, मी तुला सोडतो, मी दुसरं लग्न करतो. अनेक नवरे मुलगा होत नाही म्हणून आपल्या बायकोला सोडतात आणि दुसरं लग्न करतात. याच्यामध्ये बाया पण काही कमी नसतात. आता या ठिकाणी बघा, ही बाई आहे, आधीच्या दोन मुली होत्या आणि आता परत मुलगी झाली. ही सासू प्रचंड रागवलेली आहे. ती सासू मुलगी झाली म्हणून रागवली, ती आपल्या पोराला सांगते, हे बघ अशोक, मी तुला सांगून ठेवते, मी पिकलेली पान बरं का, केव्हाही गळून पडेन, मरण्याच्या आधी मला नातवाचं तोंड पाहायचं आहे आणि तुझ्या बायकोला पोरीस पोरी होतात आहे, तू मुकाट्याने दुसरं लग्न कर. अनेक घरामध्ये असे सल्ले दिले जातात. अनेक नवरे आपल्या बायकांना सोडून देतात, दुसरं लग्न करतात, केवळ या अट्टहासापायी की मुलगाच झाला पाहिजे. आता ही बाई बघा, किती मुली आहेत? चार. एक, दोन, तीन, चार. का चार चार मुली होऊ दिल्या आणि आता परत गरोदर आहे? कारण तिला कुठेतरी वाटतं की मुलगा झाला तर, आता मुलगा झाला तर, म्हणून एका पोराच्या आशेपायी, एका पोराच्या हट्टापायी पोरी झाल्या तिला चार आणि आता परत गरोदर आहे. अशा अनेक बाया असतात, त्यांचे नवरे त्यांना गरोदर राहू देतात, सासू सासरे गरोदर राहू देतात की मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. ती बाई काही बाई काही मशीन आहे का की घातलं मशनीत काढलं, घातलं मशनीत काढलं? प्रत्येक बाळंतपण, गरोदरपण, बाळाला दूध पाजणं यामध्ये त्या बाईची शक्ती पूर्णपणे क्षीण होऊन जाते. पण केवळ मुलगा पाहिजे अट्टहासापायी ती गरोदर राहते, तिचं बाळंतपण होतं, बाळांना दूध पाजावं लागतं आणि त्या बाईवरती त्याचा प्रचंड ताण पडतो. याचा विचार मात्र कोणालाच नसतो. आता आपण थोडंसं विज्ञान तपासून बघूया. आपण तर मगा बघितलं की मूल होण्यासाठी स्त्री पुरुष दोघांचीही गरज असते. मग मुलगा जर होत नसेल तर सारा दोष बाईला जो देण्यात येतो ते खरंच बरोबर आहे का? दोष केवळ त्या बाईचा आहे का? हे विज्ञान आपण तपासून बघूया.
मी जसं मगा तुम्हाला सांगितलं की आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी असतात, सेल्स, त्यांच्या आतमध्ये केंद्रक किंवा न्यूक्लियस असतं आणि त्या न्यूक्लियसमध्ये तेवीस धाग्यांसारख्या जोड्या असतात, त्यांना क्रोमोझोम्स म्हणतात. आणि या ज्या तेवीस जोड्या असतात त्याच्यातल्या बावीस जोड्या ज्या असतात त्यांना इंग्लिशमध्ये सोमॅटिक क्रोमोझोम्स किंवा मराठीमध्ये गुणसूत्र म्हणतात. आणि त्या बावीस जोड्यांवरती त्या व्यक्तीचे गुण ठरतात. म्हणजे त्याची उंची कशी, रंग कसा, नाकाची ठेवण कशी, केस कसे, या साऱ्या गोष्टी त्या बावीस जोड्यांवरती ठरतात. आणि शेवटची जी जोडी असते क्रोमोझोमची, थ ट्वेंटी थर्ड पेअर, ती असते Sex क्रोमोझोमची किंवा लिंगसूत्राची. आणि ही जी जोडी असते तर पुरुषाच्या शरीरातली कुठलीही पेशी आपण पाहिली तर त्या प्रत्येक पेशीतलं जे लिंगसूत्र असतं, ती जी जोडी असते त्यातला एक धागा इंग्रजीच्या एक्स आकाराचा असतो, दुसरा धागा इंग्रजीच्या वाय आकाराचा असतो. म्हणजे एक्स वाय अशी ती जोडी असते, किंवा मराठीमध्ये फुली आणि फाटा. स्त्रीच्या शरीरातली कुठलीही पेशी आपण घेतली त्यातलं जे Sex क्रोमोझोम जे असतं त्याच्यातले दोन्ही धागे हे एक्स एक्स आकाराचे असतात. म्हणजे पुरुषाच्या शरीरामध्ये लिंगसूत्र एक्स वाय असतं, स्त्रीच्या शरीरामध्ये लिंगसूत्र किंवा Sex क्रोमोझोम हे एक्स एक्स असतात. आता ज्या वेळेला गर्भ राहतो, म्हणजे स्त्रीबीज आणि पुरुषबीज मिळून गर्भ जेव्हा फलित होतो, तर हे जे स्त्रीबीज आणि पुरुषबीज असतात तर नॉर्मल पेशींचं असं विभाजन होऊन बनतात. म्हणजे काही पुरुष बीजामध्ये एक्स क्रोमोझोम असतो, काही पुरुष बीजामध्ये वाय क्रोमोझोम असतो. आणि स्त्रीच्या शरीरातल्या पेशीचं जेव्हा विभाजन होतं स्त्रीबीज होण्यासाठी, तर तिच्या सर्वच स्त्रीबीजामध्ये एक्स क्रोमोझोम असतं, कारण इथे एक्स एक्स आहे. आता ज्या वेळेला पुरुषाचं पुरुष बीज ज्याच्यात एक्स क्रोमोझोम आहे आणि स्त्रीचं स्त्रीबीज एक्स क्रोमोझोम आहे, हे एक्स आणि एक्स एकत्र येतात तेव्हा एक्स एक्स मिळून मुलीचा गर्भ तयार होतो. आणि ज्या वेळेला पुरुषाचं पुरुष बीज ज्याच्यात वाय क्रोमोझोम आहे आणि स्त्रीचं स्त्रीबीज ज्याच्यात एक्स क्रोमोझोम आहे, तर एक्स आणि वाय मिळून मुलगा तयार होतो. म्हणजे मुलगा तयार होण्यासाठी कोणत्या क्रोमोझोमची गरज आहे? वाय क्रोमोझोमची गरज आहे. आणि निसर्गाने वाय क्रोमोझोम कोणाच्या शरीरात दिलाय? पुरुषाच्या शरीरात दिलाय. आणि पुरुष जे पुरुष बीज देतो ते वाय क्रोमोझोम असणारं दिलं नाही तर मुलगी होते, एक्स क्रोमोझोम दिली तर. वाय क्रोमोझोमचं पुरुष बीजानेच मुलगा होतो. म्हणजे मुलगा जर होत नसेल तर दोष कोणाचा आहे?
या बाईचा आहे की पुरुषाचा आहे? त्याच्या शरीरात वाय क्रोमोझोम आहे, तिच्या शरीरात निसर्गाने वाय क्रोमोझोम दिलेलाच नाही आहे, म्हणजे दोष हा पुरुषाचाच आहे. म्हणजे या बाईने म्हटलं पाहिजे त्या पुरुषाला की तुझ्यापासून मला मुलगा होत नाही म्हणून मी तुला सोडचिठ्ठी देते आणि दुसरं लग्न करते. हे बरोबर वाटतं का? नाही, नाही, बरोबर नाहीच आहे ते. त्या पुरुषाच्या हातात असतं का की मी आज माझं एक्स क्रोमोझोम असणारा पुरुष बीज देईन, आज वाय क्रोमोझोम असणारा पुरुष बीज देईन? नाही, ही सारी प्रक्रिया नैसर्गिक असते. पण हे माहीत नसल्यामुळे आपण मुलगा जर होत नसेल तर सर्व दोष त्या बाईवर टाकण्यात येतो. खरं म्हणजे तिचा अजिबात त्याच्यामध्ये दोष नाही आहे, हे विज्ञान समजून घ्या. पुढे तुमच्या घरी तुमच्यावर अन्याय होत असेल, तुमच्या पत्नीवर अन्याय होत असेल, तुमच्या शेजारपाजारी नातेवाईकांमध्ये कुणाकडे असा अन्याय होत असेल तर हे विज्ञान त्यांना समजून सांगा. पण गंमत अशी झाली की विज्ञानाचा दुरुपयोग पण मोठ्या प्रमाणात माणसांनी केला आहे. कुठलंही तंत्रज्ञान किंवा विज्ञान वाईट नसतं, त्याच्या वापर करणाऱ्याची नियत वाईट असली की त्या विज्ञानाचा तो वाईट गोष्टींसाठी वापर करतो. आपल्या समाजामध्ये ही जी भावना आहे की मुलगा पाहिजे मुलगी नको, म्हणून पूर्वीच्या काळात लोक काय करायचे की मुलीचा गर्भ जन्माला आल्यानंतर ते त्या मुलीला मारून टाकायचे, गळा पिचकायचे किंवा पाण्यामध्ये डुबवायचे, म्हणजे ती गुदमरून मरेल. काही श्रीमंत घरचे लोक दुधामध्ये डुबवायचे गुदमरून मरण्यासाठी, काही जण घशाच्या आतमध्ये काही काडी वगैरे घालायचे, त्याला फिमेल इन्फंटिसाईड म्हणतात. म्हणजे पूर्वीच्या काळात मुलगी जन्माला आल्यानंतर तिला मारून टाकायचे. आता मात्र विज्ञानाच्या मदतीने मुलगी जन्माला येण्याच्या आधीच ते गर्भाशयात असतानाच लिंग निदान करतात आणि मुलीचा गर्भ असेल तर मग गर्भपात करून टाकतात आणि मुलाचा गर्भ असेल तर ठेवतात. काय काय पद्धती वापरतात आणि सर्रास वापरतात ह्या पद्धती. पहिली पद्धत आहे ते म्हणजे गर्भजल परीक्षा, Sex determination किंवा लिंग निदानासाठी. मग आम्ही तुम्हाला सांगितलं की गर्भाच्या भोवती असं पाणी असतं. आता हा गर्भ जेव्हा या पाण्यामध्ये हालचाल करत असतो तर कधी कधी त्याच्या चामडीचे काही पेशी या गर्भजलामध्ये पडतात आणि मग लिंगनिदान करण्याच्या वेळेला काय करतात की एका सिरिंज वाटे त्याला निडल असते, ती सोनोग्राफीने गाईड गायडन्स घेऊन ती या गर्भाच्या गर्भजलाच्या आतमध्ये टाकलं जातं आणि गर्भजल ओढून घेतलं जातं. आणि मग ह्या गर्भजलातल्या ज्या पेशी असतात त्यांची तपासणी करतात. त्यात जर एक्स वाय क्रोमोझोम असेल तर मुलाचा गर्भ आहे, एक्स एक्स क्रोमोझोम असेल तर मुलीचा गर्भ आहे, आणि मग मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करतात. खरं म्हणजे ही चुकीची पद्धत आहे. पहिली गोष्ट अशी की अनेकदा हे जेव्हा त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ही जी निडल टाकण्यात येते तर पुष्कळदा जंतुदोष होऊ शकतो आणि मुलाचा जरी गर्भ असेल तरी जंतुदोष होऊन हा गर्भ आतमध्ये मरू शकतो, गर्भपात होऊ शकतो. किंवा कधीकधी या निडलचा गर्भाला जर इंजुरी झाली, जखम झाली तर त्याच्याने गर्भ मरू शकतो किंवा त्याला व्यंग त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकतात. पण हे आपल्या देशामध्ये सर्रास सुरू होतं, सर्रास सुरू होतं की गर्भजल परीक्षा करायची, ज्याला ॲम्निओसेंटेसिस म्हणतात. ती पिशवी जी असते ती ॲम्निओटिक सॅक आहे आणि त्या पिशवीमधलं जे फ्लुइड असतं त्याला ॲम्निओटिक फ्लुइड म्हणतात. आणि ॲम्निओसेंटेसिस म्हणजे सुईने ते पाणी बाहेर काढून त्याची तपासणी करणं. खरं म्हणजे ही तपासणी जी उदयाला आली विज्ञानामध्ये ती खरं म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी आली. कशासाठी? तर अनेक जोडप्यांमध्ये गर्भामध्ये व्यंग असतं, ती बाई जेव्हा गरोदर असते आणि त्यामुळे गरोदरपणामध्येच हे पाणी काढून जर तपासणी केली तर लक्षात येतं की होणाऱ्या गर्भामध्ये व्यंग आहे का, आणि व्यंग असणारं मूल मग गर्भपात करून काढून टाकतात, कारण असं मूल जन्माला येऊन देणं काही बरोबर नाही. पण तो फायदा किंवा तो उपयोग बाजूलाच राहिला आणि गर्भजल परीक्षेचा उपयोग सर्रास लिंगनिदानासाठी सुरू झाला. लोकांनी ते करून घ्यायला लाग लागलेत आणि डॉक्टर मंडळी ते करायला लागलेत. आणि साधारणपणे चा चौथ्या पाचव्या महिन्यात ही तपासणी होते. कारण मघा मी तुम्हाला सांगितलं की आधी पण पाणी असतं, नंतरही पाणी असतं, पण पाण्याचं प्रमाण कमी असतं आधी आणि नंतर. आणि दुसरी गोष्ट अशी की पाच महिन्यापर्यंतच कायद्याने गर्भपात हा करता येऊ शकतो. पण लिंगनिदान केलेला आणि मुलीचा गर्भ आहे म्हणून गर्भपात करणं हा गुन्हा आहे. कायद्याने तो गर्भपात करता येऊ शकत नाही आणि असा गर्भपात करायला नको. पण आपल्या देशामध्ये सर्रास कायदा धाब्यावरती बसवून अशा पद्धतीचं लिंगनिदान आणि मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात हे सर्रास सुरू झालं. आणि म्हणून मग महाराष्ट्रामध्ये काही स्त्री संघटनांनी, काही आरोग्य कार्यकर्त्यांनी, आम्ही लोकांनी पुढाकार घेतला आणि शासनावरती प्रचंड दबाव आणला. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाराष्ट्र हा पूर्ण देशातला पहिला प्रांत आहे की जिथे अशा पद्धतीने गर्भजल परीक्षा करून लिंगनिदान करणं आणि गर्भपात करणं याच्यावरती कायद्याने बंदी आणण्यात आली. तोपर्यंत सर्रास सुरू होतं, पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाराष्ट्रात त्याला बेकायदेशीर ठरवण्यात आलं. महाराष्ट्रानंतर मग गोव्यामध्ये ह्याला बेकायदेशीर ठरवण्यात आलं. पण हे सर्रास सुरू होतं. लिंग तपासणी करणं आणि गर्भपात करणं याच्यावरती जेव्हा थोडासा आळा बसायला लागला तर डॉक्टरांनी आणि लोकांनी दुसरी शक्कल शोधून काढली आणि मग अनेक डॉक्टर सर्रास सोनोग्राफी करायला लागले चौथ्या पाचव्या महिन्यात. आणि मग ते सोनोग्राफी करून तपासणी करायची की सोनोग्राफीमध्ये मुलाचा गर्भ दिसतोय की मुलीचा गर्भ दिसतोय. खरं म्हणजे हे काही शंभर टक्के खात्रीलायक पण नसतं, पण सर्रास याचा दुरुपयोग सुरू झाला. सोनोग्राफीचं तंत्र खूप चांगलं आहे. त्यांनी गर्भ आहे का, गर्भामध्ये काही व्यंग आहे का, गर्भाची वाढ बरोबर होते का, वंध्यत्वाच्या उपचारासाठी सोनोग्राफी फायदेशीर असते, इतर काही आजार आहे का त्याच्यासाठी फायदेशीर असते. अनेक गोष्टींसाठी सोनोग्राफी अत्यंत उपयुक्त विज्ञान आहे. पण डॉक्टर लोकांनी सर्रास याचा दुरुपयोग जसं गर्भजल परीक्षेचा केला तसा ह्याचाच केला आणि लिंगनिदान करायचं आणि मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करून टाकायचं असा दुरुपयोग सुरू केला. आणि जेव्हा हे भारतामध्ये लक्षात यायला लागलं तेव्हा मोठ्या संख्येमध्ये मग अनेक स्त्री संघटना, पुरुष संघटना उभ्या राहिल्या, जे जागरूक पुरुष होते, अनेक कार्यकर्ते उभे राहिले. आणि मग एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून भारत सरकारने अख्ख्या देशामध्ये अशा पद्धतीने सोनोग्राफी करणं किंवा गर्भजल परीक्षा करून लिंगनिदान करणं आणि मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करणं याला कायदेशीर बंदी आणलेली आहे. आणि इतरही काही पद्धती आहेत त्याच्याही वरती मग लक्षात आल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून कायदेशीर बंदी आणण्यात आलेली आहे. आता लिंगनिदान करण्यासाठी मी जसं सांगितलं की एकतर गर्भजल परीक्षा ॲम्निओसेंटेसिस, दुसरं अल्ट्रासोनोग्राफी, तिसरं कोरियन विलस बायोप्सी. म्हणजे काय की वर जेव्हा तयार होत असते तर गर्भ दोन तीन महिन्याचा असताना त्या वरचा छोटासा तुकडा काढतात ऑपरेशन करून आणि त्याची तपासणी केली की लक्षात येतं की गर्भ मुलीचा आहे की मुलाचा आहे. आणि मग मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करायचा. पण हे कोरियन विलस बायोप्सी करताना गर्भाला इजा होऊ शकते, गर्भपात होऊ शकतो. नंतर मग हे आजकाल टेस्ट्यूब बेबीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
सरोगेट मदरहूड, भाड्याचं मातृत्व ह्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. टेस्ट ट्यूब बेबीमध्ये काय केलं जातं की स्त्रीबीज आणि पुरुषबीज शरीराच्या बाहेर काढून एका डिशमध्ये, ट्यूब म्हणतात त्याला, पण ती ट्यूब नसते, डिश असते, एक पेट्री डिश, त्याच्यामध्ये बाहेर गर्भाशयाच्या बाहेर त्यांचा संयोग घडवतात आणि मग तो फलित झालेला गर्भ गर्भाशयाच्या आतमध्ये रुजू करून तो तिथे वाढतो. याला टेस्ट ट्यूब बेबी म्हणतात. तर अनेक डॉक्टर लोकांनी काय केलं की टेस्ट ट्यूब बेबी करताना स्त्रीबीज तर ठीक आहे, एक्स एक्स क्रोमोझोम आहे, पण असाच पुरुष बीज घ्यायचा की ज्याच्यामध्ये वाय क्रोमोझोम आहे. याला प्री सिलेक्शन म्हणतात, Pregnancy प्री सिलेक्शन. हे सर्रास सुरू झालं, सर्रास सुरू झालं. म्हणून मग आता भारतामध्ये ह्या सर्व गोष्टींवरती बंदी आलेली आहे की सोनोग्राफीने, ॲम्निओसेंटेसिसने, नंतर हे सर्व एक्स वाय सेपरेशन म्हणजे पुरुषाच्या पुरुष बीजांचं असं एक्स असलेले पुरुष बीज वेगळं करणं, वाय असलेले पुरुष बीज वेगळं करणं आणि मग त्याच्यामध्ये टेस्ट ट्यूब बेबीमध्ये त्याचा वाय असलेल्या स्पर्मचा वापर करणं, ह्या सर्व गोष्टींना आता कायदेशीर बंदी आहे.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.